अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मीपुजनाच्या दिवशी या पाच चुका चुकूनही करू नका, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होईल. अश्विन अमावस्येस लक्ष्मीपूजन हा सण साजरा केला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा आणि आराधना केली जाते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जप, श्लोक, स्तोत्राचं पठण केलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, हे सर्व करूनही तुम्ही जर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काही चुका केल्या तर तुम्हाला त्या महागात पडू शकतात. या चुकांमुळे माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. तर जाणून घेऊयात कुठल्या त्या चुका ज्या टाळायच्या आहेत. तर या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. असं म्हटलं जातं की या दिवशी जास्त वेळ झोपल्यानं देवी लक्ष्मी क्रोधित होते. त्यामुळे बा या दिवशी बघा जास्त दिवस झोपू नये, जास्त उशीरपर्यंत झोपू नये. यामुळे घरावर गरिबीचं सावट येतं. त्याचबरोबर या दिवशी घराचे दरवाजे बंद ठेवू नयेत, कारण या दिवशी माता लक्ष्मी घराच्या मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करते आणि त्यावेळी तुमचे दार बंद असेल तर वर्षभर धार्मिक मान्यता आहे. अशा स्थितीत दरवाजा बंद पाहून माता लक्ष्मी परत जाते. या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. यासोबतच या दिवशी कोणालाही इजा करू नये. असं केल्यानं लक्ष्मीची कृपा होत नाही. लक्ष्मीपुजनाच्या दिवशी घर स्वच्छ ठेवावं. लक्ष्मीपुजनाच्या दिवशी कोणाचा अपमान करू नये. त्याचबरोबर लक्ष्मीपुजनाच्या दिवशी चुकूनही घराच्या मुख्य दरवाजासमोर बूट किंवा चप्पल ठेवू नये. सकाळपासूनच घराचा दरवाजा आणि समोरचा भाग धुवून स्वच्छ करून सुंदर रांगोळी काढावी. लक्ष्मीपुजनाच्या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नये. त्याचबरोबर पैसे उधार घेऊ नका. ही तिथी, हा सण धनाची वृद्धी करणार आहे. त्यामुळे या दिवशी उधार स्वरूपी अर्थात कर्ज देणं घेणं हे चुकीचं आहे. देणं व घेणं केलं करू नका. लक्ष्मीपुजनाच्या दिवशी घराचा प्रत्येक कोपरा प्रकाशमय राहील याची आवर्जून काळजी घ्या. या दिवशी दाराबाहेर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. दिवे जे आहेत तर ते देखील लावायचे आहे. या जिथे प्रकाश असतो तिथे माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते आणि त्या घरात प्रवेश करत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.